भुयेवाडी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम व आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न. भुयेवाडी येथे महिला सक्षमीकरण व आरोग्य जनजागृतीचा उपक्रम म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमास ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बी जे पाटील यांनी उपस्थित राहून महिलांना घरगुती गॅस वापरासंबंधी सुरक्षितता, वस्तू खरेदी करताना मूळ पावतीचं महत्त्व तसेच महिला ग्राहक म्हणून जागरूक राहण्याचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मुख्याध्यापक धडेल यांनी भूषवलं. शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा अश्विनी पाटील, उपाध्यक्षा सौभाग्यश्री पाटील, शिवाली पाटील, दीपाली पाटील, सुनीता पवार, शीतल नलोडे आदी मान्यवर उपस्थित होते. महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृतीसाठी मल्हार चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर यांच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी, पोटविकार तपासणी यासारख्या विविध वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात डॉक्टर अभिजित कांबळे, डॉक्टर मार्गेश पाटील यांनी मार्गदर्शन केलं. ट्रस्टचे विश्वस्त संजय कांबळे, संस्थापिका अध्यक्षा मनीषा खोत तसेच स्वामी समर्थ महिला गृहोद्योग या संस्थेच्या रुपाली सुनील शिंदे यांनी महिलांच्या सामाजिक व आर्थिक सक्षमीकरणासाठी सातत्यानं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. या प्रसंगी महिलांना सन्मान चिन्ह म्हणून कुंकवाचा करंडा आणि प्रत्येकी एक रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमेश पाटील यांनी केलं, तर भुयेवाडी शाखाध्यक्ष युवराज इंगळे यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत पांडुरंग डोंगळे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.